मौजा धापेवाडा येथे घरफोडी, पसार आरोपीकडून 3 लाखांचा मुद्देमाल LCB गोंदियाने केला हस्तगत. 6 ऑक्टोबर रोजी फिर्यादी नामे ओमचंद रामचंद्र गौतम यांनी रिपोर्ट दिली की दिनांक 5 ऑक्टोबर रोजी कुटुंबासह बाहेरगावी कार्यक्रमाला गेले असता दुपारी 2:30 ते 4 वाजताच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचा दरवाजाचा कुलूप तोडून आत प्रवेश करून बेडरूममध्ये कपाटामध्ये ठेवलेले सोन्याची चेन, सोन्याच्या अंगठ्या, कानातील झुमके, सोन्याची नथ, मंगळसूत्र, कानातील टॉप्स अशा एकूण 3,24,000चा मुद्देमाल चोरून नेलाय. अशा फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन दवणीवाडा येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता व गुन्ह्यात अज्ञात आरोपीचा शोध सुरू होता. तपासात गुन्ह्यातील आरोपी कुंदन उत्तम बनोठे याने सदरची चोरी केले असल्याचे समजले. सदर आरोपीच्या स्थानिक गुन्हे शाखा गोंदिया हे शोध घेत असता माहिती मिळाली की हा आरोपी पोलीस स्टेशन नवेगाव, जिल्हा बालाघाट यांच्या ताब्यात होता. त्यानंतर प्रक्रिया करून दिनांक 7 नोव्हेंबर रोजी आरोपीस अटक करून त्या सदर गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्याने सदरचे गुन्हा केल्याची कबुली दिली व त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. गोंदिया येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.